हो.
मागच्या वर्षी पाण्यामुळे भाऊ कमी आले, पण या वर्षी नंबरही लागून नाही राहिला.
हो.
अहो, खालतं फिरा की वरत फिरा, मी मुलूक पाहिला सारा.
खरंच?
आमच्या या मल्हारी भजनात.
काय गोटा?
आमच्या या मल्हारी भजनात एक एक हाय ना हिरा. आमच्या मल्हारी भजनात एक एक हाय ना हिरा.
खालतं फिरा की वरतं फिरा, मुलूक पाहिला सारा. या मल्हारी भजनात एक एक हाय ना हिरा. मल्हारी भजनात एक एक हाय ना हिरा. या मल्हारी भजनात एक एक हाय ना हिरा.
अहो बंगी असो, दखनी असो, वराडी असो की हटकर.
वराडी असो की हटकर, वराडी असो की हटकर.
अहो बंगी असो, दखनी असो, वराडी असो की हटकर.
वराडी असो की हटकर, वराडी असो की हटकर.
अहो ते काले दबत नाही, पोट आमचं पोटभर.
पोट आमचं पोटभर, दादा, पोट आमचं पोटभर.
अहो अलता भलता इथं टिकेना. अहो अलता भलता इथं टिकेना, माणूस कशाला पाहिजे पुरा. आमच्या मल्हारी भजनात, आमच्या धनगरात एक एक हाय ना हिरा.
खालतं फिरा की वरतं फिरा. खालतं फिरा की वरतं फिरा, मुलूक पाहिला सारा. आमच्या मल्हारी भजनात एक एक हाय ना हिरा. आमच्या मल्हारी भजनात एक एक हाय ना हिरा. या मल्हारी भजनात एक एक हाय ना हिरा.
अहो लहान असो मोठा असो, इमानानं सारे वागतात.
हो, इमानानं सारे वागतात, इमानानं सारे वागतात.
लहान असो मोठा असो,
हो.
अहो इमानानं सारे वागतात.
इमानानं सारे वागतात, इमानानं सारे वागतात.
अहो रातभर वाघे जागतात भाऊ, सारेच नारे लागतात.
सारेच नारे लागतात, सारेच नारे लागतात.
अहो व्याजाचं भाडं मिळेना. अहो व्याजाचं भाडं मिळेना, अंगी लागील काय तो शिरा.
सकाळ लोक थांबता शिरा खायला पण.
अहो व्याजाचं भाडं मिळेना, अंगी लागत नाही तो शिरा. आमच्या या मल्हारी भजनात एक एक हाय ना हिरा.
आमच्या धनगरात एक एक हाय ना हिरा.
हो, खालतं फिरा की वरतं फिरा, खालतं फिरा की वरतं फिरा, मुलूक पाहिला सारा.
वाघे मंडळ किनखेड,
या मल्हारी भजनात एक एक हाय ना हिरा. या मल्हारी भजनात एक एक हाय ना हिरा. मल्हारी भजनात एक एक हाय ना हिरा.
हो पक्षधारी संत भारी, हो विद्वान काय ते पंडित.
विद्वान पाहिजे पंडित, विद्वान पाहिजे पंडित.
हो सत्ताधारी पक्षधारी,
हा,
अहो विद्वान काय ते पंडित.
विद्वान पाहिजे पंडित, विद्वान पाहिजे पंडित.
हो क्लासिक वाले गेले आता आणि वाजवते संगीत.
अळानी वाजवते संगीत दादा, अळानी वाजवते संगीत.
अहो विदर्भ मराठा कोकणवाळा, शेगांव झालं पोथी पुरा. आमच्या मल्हारी भजनात एक एक हाय ना हिरा. या मल्हारी भजनात एक एक हाय ना हिरा.
अरे खालतं फिरा की वरतं फिरा, खालतं फिरा की वरतं फिरा, मुलूक पाहिला सारा. या मल्हारी भजनात एक एक हाय ना हिरा. या मल्हारी भजनात एक एक हाय ना हिरा. मल्हारी भजनात एक एक हाय ना हिरा.
हो माफ करजो मल्हारी भक्त, दादाचं काहीतरी चुकलं तर.
वाघे मंडळ किनखेड,
दादाचं काहीतरी चुकलं तर, दादाचं काहीतरी चुकलं तर,
अहो देवही माफ करणार नाही, वाघ्याचं मन जर दुखलं तर.
वाघ्याचं मंडळ झुकलं तर, वाघ्याचं मंडळ झुकलं तर,
अहो देवही माफ करणार नाही, वाघ्याचं मन जर दुखलं तर.
वाघ्याचं मंडळ झुकलं तर, वाघ्याचं मंडळ झुकलं तर.
अहो अलता भलता इथं टिकेना.
खरंच.
अहो अलता भलता इथं टिकेना, माणूस कशाला पाहिजे पुरा. आमच्या मल्हारी भजनात एक एक हाय ना हिरा. या मल्हारी भजनात एक एक हाय ना हिरा.
या मल्हारी भजनात एक एक हाय ना हिरा. या मल्हारी भजनात एक एक हाय ना हिरा.
वाघे मंडळ किनखेड, चला या ना म्हटलो.
जेजुरीला हो,
हो
गड जेजुरीला उधळीता
भंडार.